नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी 27 डिसेंबर 2024 पर्यंत तुमच्याकडनं अर्ज मागवला जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय 18 ते 38 दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची एक्झाम तुमची नसणार आहे, डायरेक्ट या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे, ज्यासाठी 35,000 रुपये प्रति महिना इतका पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेत असतो. चला तर सुरू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जिल्हा परिषदेमध्ये विविध पदांची भरती केली जाणार आहे. आरोग्य विभागामध्ये ही पदं भरली जात आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता CPSC consultant, budget and finance officer, paramedical worker, lab technician आणि डिस्ट्रिक्ट प्रोग्रामर सारखी महत्वपूर्ण पदं भरली जाणार आहे. आता मित्रांनो, डिस्ट्रिक्ट प्रोग्रामर मॅनेजर हे जे पद आहे, या पदासाठी तुम्ही कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून दिलेल्या फील्डमधनं ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 35,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार. पुढचं जे पद आहे लॅब टेक्निशियन हे असणार आहे, यासाठी DMLT आणि 1 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे मागितलेला आहे. 17,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. त्या पुढचं पद आहे पॅरामेडिकल वर्कर, यासाठी 12वी आणि PMW certificate तुमच्याकडे मागितलेलं आहे. 17,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर बजेट अँड फायनान्स ऑफिसर या पदासाठी 20,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. मात्र यासाठी तुमचं BCom किंवा MCom असणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त टॅली सर्टिफिकेशनचा कोर्स आणि 3 वर्षाचा संबंधित क्षेत्राचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. CPSC consultant हे जे पद आहे, या पदासाठी मित्रांनो कोणत्याही मेडिकलची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 35,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. आता मित्रांनो, या संदर्भाची जाहिरात आणि अर्जाचा नमुना या दोन्ही गोष्टी तुम्हाला www.akolazp.government.in या संकेतस्थळावरनं किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधनं प्राप्त होणार आहे. त्यासाठी या संकेतस्थळाला तुम्हाला व्हिजिट करायचे आहे. यामध्ये मित्रांनो, हे जे पद आहे निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. 11 महिने 29 दिवसाचा हा कालावधी असणार आहे. या कालावधीमध्ये जर तुमचं काम समाधानकारक असेल तर तुम्हाला या ठिकाणी हा जो पिरियड आहे तो देखील केला जाऊ शकणार आहे. निवड झाल्यानंतर मुलाखतीला जाताना तुम्हाला संपूर्ण शैक्षणिक कागदपत्र आणि प्रमाणपत्र, जे नोंदणी प्रमाणपत्र आहे ते घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. आणि तसंच 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला करारनामा देखील या ठिकाणी द्यायचा आहे. अर्जदार हा संबंधित पदासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष तर मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता हे जे पद आहे या पदांकरता जो अर्ज तुम्हाला करायचा आहे तो अर्जाचा मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तो व्यवस्थित तुम्हाला भरायचा आहे. आणि त्याबरोबर तुम्हाला कागदपत्राच्या छायांकित सत्यप्रती म्हणजे झेरॉक्स कॉपी अटेस्टेड करून 27 डिसेंबर 2024 पर्यंत पाठवायचे आहे. ॲड्रेस तुम्ही बघू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण भवन, आकाशवाणी समोर, अकोला.
या ॲड्रेसवरती तुम्हाला तुमचा अर्ज आणि अर्जासोबत तुमचे कागदपत्र दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, तुमचा अर्ज आणि हे कागदपत्र तुम्हाला A4 साईजच्या कागदावरती व्यवस्थित प्रिंट करायचे आहे आणि ते एन्व्हेलोपमध्ये टाकून तुम्हाला त्या एन्व्हेलोपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहे त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती समक्ष जाऊन पोस्टाद्वारे पाठवायचं आहे. मित्रांनो, आता कागदपत्र कोणकोणते द्यायचे आहे ते डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये शैक्षणिक अर्हतेबाबतचे सर्व प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका, जातीचा दाखला किंवा जात वैधता प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मतारखेचा दाखला आणि काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहे. आता मित्रांनो, उमेदवारांना एकाच संवर्गामध्ये या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर अनुभवाचं सर्टिफिकेट देखील तुम्हाला या ठिकाणी जोडणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये MBBS विशेषज्ञ आणि अतिविशिष्ट विशेषज्ञ यांची वयोमर्यादा 70 वर्ष असणार आहे. रुग्णसेवेची जे संबंधित पदं आहेत त्यांच्यासाठी 65 वर्ष असणार आहे. मात्र यामध्ये 60 वर्षानंतर प्रत्येक वर्षी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला जमा करणं आवश्यक असणार आहे. बाकी पदांसाठी मित्रांनो 38 वर्षापर्यंत वयाची अट असणार आहे. मात्र जे राखीव उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 43 वर्षापर्यंत ते अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता शासकीय, निमशासकीय तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत असणारा अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. यामध्ये पात्र अपात्र यादी असेल किंवा बाकीचे काही डिटेल्स असतील, संपूर्ण डिटेल तुम्हाला वेळोवेळी www.akolazp.government.in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 150 रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टद्वारे या ठिकाणी पे करू शकणार आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला District Integrated Health and Family Welfare Society Akola non PIP account या नावाने काढायचा आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा हा डिमांड ड्राफ्ट काढणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. डिमांड ड्राफ्ट डॉक्युमेंट आणि अर्ज तुम्हाला एका एन्व्हेलोपमध्ये व्यवस्थित अटॅच करून म्हणजे पॅक करून त्या एन्व्हेलोपमध्ये ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव लिहून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवणं आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो, जो डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढणार आहे त्या डिमांड ड्राफ्टच्या पाठीमागे तुम्हाला तुमच्या स्वतःचं नाव आणि कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय ते लिहायचं आहे आणि तो मग पाठवायचा आहे. यामध्ये मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही गुणांकन पद्धत बघू शकता. तुम्ही जे अर्ज करणार आहे त्या अर्जानुसार तुमची या ठिकाणी गुणांकन पद्धत अवलंबली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला फायनल इयरला किती मार्क मिळालेले आहे त्यानुसार 50 गुण देण्यात येणार आहे. त्यानंतर ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदासाठी जे शैक्षणिक अर्हता तुमची गरजेची आहे, मात्र त्यापेक्षाही जास्त तुमच्याकडे असेल म्हणजे हायर एज्युकेशन असेल तर त्यासाठी 20 गुण देण्यात येणार आहे आणि संबंधित क्षेत्राशी काही जर तुमच्याकडे अनुभव असेल तर त्यासाठी 30 गुण देण्यात येणार आहे. अशा 100 गुणांपैकी या ठिकाणी गुणांकन पद्धत अवलंबली जाणार आहे आणि त्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे. आता अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा फोटोग्राफ या ठिकाणी द्यायचा आहे. संपूर्ण पर्सनल माहिती म्हणजे पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायची आहे. त्यानंतर एज्युकेशनल इन्फॉर्मेशन, त्यानंतर काही अनुभव असेल तर अनुभवाचे संदर्भाची डिटेल तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला अर्जासोबत जोडायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अर्जासोबत दिलेले संपूर्ण डॉक्युमेंट, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आणि डिमांड ड्राफ्ट हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला एका एनव्हलपमध्ये टाकून 27 डिसेंबर 2024 पर्यंत दिलेल्या ॲड्रेसवरती समक्ष जाऊन किंवा पोस्टाने पाठवायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी करत असतो. Thank you for watching.